G9 Marathi, आवाज जनसामान्यांचा. वासुंदे, तालुका दौंड या ठिकाणी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी बारामती यांची हुकुमशाही पाहायला मिळत असून वासुंदे गावामध्ये अंदाजे एकूण 20च्या आसपास खडी क्रेशर आहेत. याच ठिकाणावरून अंदाजे 1000 ते 1200 हायवा गाड्या, लहान खडी, मोठी खडी, कच, क्रश इत्यादी जड वाहतूक मोठ्या प्रमाणामध्ये चालू असून ओव्हरलोड गाड्यांचा सुळसुळाट या ठिकाणी पाहायला मिळत असून बारामतीचे RTO मात्र या ठिकाणी जाणून बुजून दुर्लक्ष करताना दिसत आहेत. या संबंधित प्रकाराबाबत आमचे प्रतिनिधी यांनी दौंडचे मोटर वाहन निरीक्षक चंद्रमोहन साळुंके यांना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता साळुंके यांनी संपूर्ण दिवसभरात फोन उचलण्यास टाळाटाळ केली. पहा वासुंदे येथील जड वाहतूक करणाऱ्या वाहनांचा सुळसुळाट.
नमस्कार, G9 मराठीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण वासुंदे, तालुका दौंड या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आज आपला विषय आहे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी बारामती, आज यांचा विषय आहे. या ठिकाणी वासुंदे गावातील खडी क्रेशर अतिशय जोरात चालू असून या ठिकाणी आता ओव्हरलोड गाड्यांच्या अतिशय वर्दळ आहे पाहायला मिळत आहे. या ठिकाणी अपघात होण्याची दाट शक्यता आहे. 35 ते 40 टनी ओव्हरलोड गाड्या या ठिकाणी आपल्याला जाताना पाहायला मिळत आहेत. परंतु या ठिकाणी उपप्रादेशिक परिवहन या ठिकाणी या ओव्हरलोड गाड्यांचा खडी, कच, केस, क्रेशँड वाहून नेताना अतिशय धुमाकूळ पाहायला या ठिकाणी वासुंदे गावामध्ये पाहायला मिळत आहे. परंतु उपप्रादेशिक परिवहन अधिकारी बारामती हे कुठलीही कारवाई करताना आपल्याला दिसत नाहीत. कारण का तर या येथील ग्रामस्थांशी आम्ही काय बातचीत केली तर या येथील ग्रामस्थांनी आम्हाला सांगितलं की प्रत्येक गाडीला हे RTOचे अधिकारी आहेत, ते त्यांचे एजंट आहेत, ते प्रत्येक गाडीला एक 3000 रुपयाचं कार्ड घेतात. त्याच्यामुळे या ओव्हरलोड गाड्यांवरती कारवाई होताना दिसत नाही. म्हणून फक्त आणि फक्त वसुली धंदा करण्याच्याच पाठीमागे हे बारामती उपप्रादेशिक परिवहन खातं लागलेलं दिसताना पाहायला मिळत आहे. आज आपण संपूर्ण याचा आढावा घेणार आहोत आणि याबाबत सतत तुम्हाला आमच्या प्रेक्षकांना सतत दाखवणार आहोत की अधिकारी बारामती हे भोंगळ कारभार का कसा बघतात आणि जाणून बुजून दुर्लक्ष का करतात हे आपल्याला सतत दाखवणार आहोत. कॅमेरामॅन संजय शिंदेचा मी बबनराव धायतोंडे, G9 Marathi, Daund.